नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे, ड्रायव्हर असतील, मालक असतील आणि जे आता सर्वसामान्य जे चार चाकी गाडी घेतात त्यांच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, थोडासा जरी मोठा झाला तरी. का माहीत आहे का, आज बहुतेक मध्यमवर्गीयांकडे सुद्धा ना चार चाकी गाडी आलेली आहे. त्यामुळं काय ठिकाणी असं होतं की लोक बोलतात, मी सर्वांचं सांगत नाही, पहिलं तर मी या व्हिडिओमध्ये हे नमूद करू इच्छितो. काही लोक मी बोलतो, काही लोक काय करतात, गाडी जर तुमच्या नातेवाईकांनी कुणी जर घेतली असेल ना, तर काही लोक बोलतात आम्हाला कुठे बाहेर जायचं आहे, तुम्हाला एक दिवस गाडी द्या. आजकाल गाड्याची सरासरी किंमत पाच लाखाच्या पुढे आहे. विचार करा, मुळात जर ती व्यक्ती तुमचा खास मित्र जरी असेल, मी सुद्धा घेतो मित्रांकडून गाडी, पण ज्या वेळेला तुम्ही ती गाडी घेता कोणाकडून मागून, तर सर्वे सर्व जबाबदारी ही तुमची असते. गाडी ती चालवायला तुम्ही त्याच्याकडून मागून आणलेली असती. ज्या वेळेला तुम्ही ती गाडी देता आहे त्या स्वरूपात त्याला सुखरूप दिली पाहिजे. गाडीमध्ये व्यवस्थित फ्युल करून, व्यवस्थित साफसफाई करून ती त्याला वापस दिली पाहिजे. काही लोक असे करतात, गाडी घेतली, अरे तो आपला नातेवाईकाचा आहे, आपला मित्रच आहे, या आविर्भावात काय करतात, काय लोक ती गाडी कशी चालवतात. काय ठिकाणी अशा सुद्धा मी घटना घडलेल्या तुम्हाला सांगतो. काय ठिकाणी अशा घटना घडले की गाडी आपल्या मित्राकडून, नातेवाईकाकडून मागून आणली, कुठेतरी काय अपघात झाला, तिथे काहीतरी डिझेलनं ते वॉश करून कुठेतरी घासले असेल, ती साफसफाई करून त्यांना देण्यात आलेले आहे. काय ठिकाणी टायर फाटलेले आहेत. हे माझे अनुभव आहेत आणि मला सांगितलेले सुद्धा आहेत. ती काय छोटी हजार पाचशेची वस्तू नाही. आपण आठ दहा लाखाची, पाच लाखाची वस्तू दुसऱ्याकडून मागून आणतो, याचा अर्थ त्या गाडीची काळजी घेणं ही सर्व सर्व जबाबदारी आपली असते. तो मित्रसुद्धा लाजे खातर, इज्जती खातर देतो सुद्धा त्याला ती गाडी. आणि काय ठिकाणी असे बोलतात की बाबा मी गाडी भाड्यानं तुला देऊन, मी भाड्याचे पैसे देतो किंवा मी जे पण काय खर्च असेल मी देईन, हे करेन, पण तसं होत नाही. माझं तर सरळ मत आहे, अशा ठिकाणी गाडीचा व्यवहार करू नये. मित्र असू द्या, नातेवाईक जरी असलं, त्याला सरळ सांगायचं बाबा, थोडंसं वाईट वाटेल पण त्याला सरळ सांगायचं नमस्कार. हां, तुम्ही स्वतः जर त्याच्याबरोबर जात असाल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही आपली पाच दहा लाखाची गाडी दुसऱ्याकडे देता हे माझ्या मते तो चुकीचं आहे. हां, इमर्जन्सीला जर असेल, काय इमर्जन्सी असेल, काय अचानक काय झालं तर गाडी देणं ती गोष्ट वेगळी आहे. पण काही ठिकाणी अशा घटना घडलेत, फिरायला गेले तर गाडीचे अपघात झालेत, काही न सांगता आणून गाडी अशीच घासून आणून दिलेल्या सुद्धा घटना भरपूर घडलेल्या आहेत.
कित्येक लोकांना अनुभवसुद्धा आलेला आहे. आप कुणाला जर असा अनुभव आला असेल तर नक्की कमेंटमध्ये ना सांगा तुम्ही. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.